मित्रांनो, ही रायटिंग स्किलशी रिलेटेड प्रश्न आहे. Question four A B C D ह्या चारही प्रश्नामध्ये तुम्हाला तीन तीन पर्याय असतात. तिघांपैकी प्रत्येकमधून प्रत्येक प्रश्नामधून म्हणजे एमधून तिघांपैकी एक, बीमधून तिघांपैकी एक, सीमधून तिघांपैकी एक आणि डीमधून तिघांपैकी एक तुम्हाला लिहायचं असतं. म्हणजे सोळा मार्क्सला हा क्वेश्चन फोर हा सेट केलेला असतो. आता आपण आज question complete the activities as per instruction given below, write any one. चार मार्क्ससाठी हा प्रश्न विचारलेला असतो मित्रांनो. त्याच्यामध्ये रिव्ह्यू, मग त्याच्यामध्ये film review तुम्हाला विचारतील किंवा book review विचारतील, ब्लॉग ब्लॉग रायटिंग किंवा मग अपील रायटिंग, ह्या तिघांपैकी तुम्हाला एक लिहायचं असतं. आता film रिव्ह्यूचा आपण अभ्यास करणार आहोत आणि film रिव्ह्यूबरोबर आपण बुक रिव्ह्यूसुद्धा अभ्यासणार आहोत मित्रांनो. आता film review जर आलं तर film रिव्ह्यूचे मुद्दे तुम्हाला तिथं दिलेले असतात. त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला तो film review म्हणजे एखाद्या पिक्चरचा तुम्हाला समीक्षा करावा लागते किंवा एखाद्या पुस्तकाची समीक्षा करायला लावतं. पण book review येताना तुम्हाला बुक रिव्ह्यूला अजून एक पॉईंट तुम्हाला ऑब्लिकला असतो, तो म्हणजे मॅगझिन रिव्ह्यू. नुसतं book review येत नाही किंवा नुसतं मॅगझिन रिव्ह्यू येत नाही, book review किंवा मॅगझिन रिव्ह्यू असं येतं. म्हणजे film review, book review ह्या दोघांपैकी एक येतच येतं. पण book review आलं तर बुक रिव्ह्यूमध्ये तुम्हाला मॅगझिन रिव्ह्यूसुद्धा आलेलं असतं. म्हणजे आता एक लक्षात घ्या की तुम्हाला book review किंवा film review येणारच येणार. त्याच्यामुळे आपण ह्या प्रश्नामध्ये film review कसं लिहायचं आणि book review कसं लिहायचं ते अभ्यासणार आहोत. परंतु त्याच्या आधी चित्रपट समीक्षा म्हणजे काय आणि पुस्तक समीक्षा म्हणजे काय हे बघू आणि ते लिहायचं कसं ते बघू. मित्रांनो, एखादा पिक्चर आपल्याला आवडलेला असेल तर तो पिक्चर तिथं दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला लिहायला लावलेलं असतं त्याच्याबद्दल, त्या पिक्चरबद्दल. मग त्याच्यामध्ये त्या पिक्चरचं नाव काय, तो पिक्चर कोणत्या साली रिलीज झाला, प्रोड्युसर कोण होता, त्या पिक्चरचा डायरेक्टर कोण होता, त्याचे स्पेशल फीचर्स काय आहे, त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स कोण कोण आहे, त्याची थीम काय आहे किंवा त्याची स्टोरी काय आहे आणि तुमचं ओपिनियन की तुम्हाला तो पिक्चर का आवडतो, काय मेसेज देतो तो समाजाला.
असेच मुद्दे काहीसे book review ला विचारलेले असतात, पण सुरुवातीला आपण प्रथम film review बघून घेऊ. आता चित्रपट समीक्षा किंवा पुस्तक समीक्षा एक दोन मुद्दे जर सोडले तर ह्या दोहोंमध्ये बरेचसे साम्य असते. खालील उदाहरणात एक पुस्तक ज्यावर चित्रपट बनविला गेला आहे त्याचे समीक्षण दिलेले आहे. विद्यार्थ्यांनी हे सर्व पाठ करून ठेवावे. चित्रपट असो किंवा पुस्तक समीक्षण यावरून लिहिता येईल. दोघांची स्टोरी एकच आहे. आता दोघंही आपण एकाच वेळेस film review पण लिहून घेतोय आणि book review पण लिहून घेतोय, कारण मित्रांनो आपण जो पिक्चर निवडलेला आहे तो पिक्चर ऐंशीच्या दशकातला प्रसिद्ध पि पिक्चर होता आणि तो पिक्चरचं नाव होतं गाईड. देवानंद नावाचा एक प्रसिद्ध ॲक्टर त्याच्यामध्ये लीड रोलला होता. का मी तो घेतलेला आहे? कारण मित्रांनो तुमचा जो ॲस्ट्रॉलॉजर्स डे हा जो धडा ज्यांनी लिहिलेला आहे त्याच लेखकांनी the guide ही कादंबरी लिहिलेली आहे आणि त्या कादंबरीवरनंच तो पिक्चर बनवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो त्या कादंबरीची जी स्टोरी लाईन आहे तीच त्या पिक्चरची स्टोरी लाईन आहे. त्याच्यामुळे आपल्याला एकदा film review बघ बघितला आपण तर आपल्याला book review लिहिणं सोपं जाईल. तर film रिव्ह्यूचे मुद्दे इथं बघा मित्रांनो. Name of the movie, release date, producer or director's name, special features, काय त्या पिक्चरमधले फेचर स्पेशल फीचर्स आहेत हे तुम्हाला सांगावं लागतील, characters, theme, story and your opinion. तर मित्रांनो आता सुरुवातीला आपण फक्त film रिव्ह्यूकडे बघू. Film रिव्ह्यूमध्ये नेम ऑफ the movie आणि रिलीज इयर. की मित्रांनो film review आपण कोणत्या पिक्चरचं रिव्ह्यू करतोय तर गाईड नावाच्या पिक्चरचं. तो पिक्चर एकोणीसशे पासष्टमध्ये रिलीज झालेला होता आणि त्याचं नाव होतं गाईड फक्त. त्याच्यानंतर प्रोड्युसर, प्रोड्युसर कोण होता त्या पिक्चरचा तर देव आनंद, की जो लीड रोलमध्ये सुद्धा होता तोच ह्या पिक्चरचा प्रोड्युसर होता. विजय आनंद म्हणजेच देवानंदचा भाऊ, त्यांनी हा पिक्चर डायरेक्ट केलेला होता. म्हणजे Vijay Anand is the director of the movie. Special features, की त्या पिक्चरचे स्पेशल फीचर्स काय होते. This movie was superhit movie of the time. All songs were sung by Kishore and Lata. की किशोर कुमारनी आणि लता मंगेशकरनी सगळे गाणे गायलेले होते आणि त्या काळातला तो एक सुपर डुपर हिट पिक्चर होता मित्रांनो. कॅरेक्टर्स, की कॅरेक्टर्स कोण कोण ह्या पिक्चरमध्ये. Dev Anand is the hero of this movie.
He played character Raju the guide. की मित्रांनो, देवानंदनी महत्त्वाचा रोल प्ले केलेला हिरोचा आणि त्यांचं नाव राजू the guide असं त्या मूवीमध्ये आहे. वहिदा रहमान नावाची हिरोईन होती. She perform the character of Rosie. की रोजी नावाच्या व्यक्तिरेखेचं काम ह्या वहिदा रहमान यांनी केलेलं आहे. रोजी ही डान्सर आहे त्या पिक्चरमधली. डान्सर म्हणून ती नंतरच्या काळात प्रसिद्ध होती त्या कादंबरीमध्ये, त्या पिक्चरमध्ये सुद्धा. मार्को मार्को हा रोजीचा नवरा आहे की जो आर्किओलॉजिस्ट आहे. आर्किओलॉजिस्ट म्हणजे काय? उत्खनन करून ऐतिहासिक पुरावे जमा करणारा असा इतिहास तज्ज्ञ म्हटलं तरी चालेल. तर तो आर्किओलॉजिस्ट होता. तो खूप श्रीमंत होता आणि थोडा म्हातारासुद्धा होता. तर हे कॅरेक्टर्स आहे त्या पिक्चरमध्ये. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा नंतरचा पॉईंट कॅरेक्टर झाल्यानंतर थीम, की त्याची स्टोरी काय. की मित्रांनो, Raju the guide is a bachelor boy, works as a guide. की एक लग्न झालेला हा बॅचलर मुलगा राजू हा गाईडचं काम करायचा. He helps Marco, an old man archaeologist, husband of Rosie. की रोजीच्या हजबंडला म्हणजे ह्या मार्कोला त्यांनी मदत केली होती. कशासाठी? तर तो ज्या ठिकाणी राहतो त्या भागामध्ये काहीतरी ऐतिहासिक अवशेष आहे असं ह्या मार्कोला वाटतंय आणि मार्कोला ते शोधण्यासाठी हा राजू मदत करतोय. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये रोजी आणि तिच्या नवऱ्यामध्ये भांडण होतं आहे आणि त्याच्यामध्ये ती झोपेच्या गोळ्या घेऊन घेते. She falls in love with Raju. की झोपेच्या गोळ्या घेतल्यामुळे ती तिला राजू वाचवतोय आणि राजूनी वाचवल्यामुळे she falls in love with Raju. ती राजूच्या प्रेमात पडते. They left Marco. मग राजू ती मार्कोला सोडून राजूकडे राहायला येते. मग रा समाजातले लोक नावं ठेवतील म्हणून राजू आणि ती ते गाव सोडताय. Raju helps Rosie to become a famous dancer. Raju मग काय करतोय, रोजीला एक फेमस डान्सर म्हणून, कारण की ती मुळातच डान्सर असल्यामुळे तिची जी डान्सिंगची आवड तिला तो प्रोत्साहन देतोय आणि काही काळातच रोजी ही प्रसिद्ध अशी नर्तकी होती. परंतु मार्कोचा इगो दुखावले गेल्यामुळे तो ह्या राजूला कोणत्या तरी कटकारस्थानामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय आणि राजूला तो अडकवतोय.
त्याच्यामुळे राजू फोर्जरी म्हणजे चेकवर खोटी सही, ह्या मार्कोची सही खोटी करतोय आणि त्याच्यामुळे तो त्या केसमध्ये, फोर्जरीच्या केसमध्ये त्याला अटक होते. He was sent in jail for two years. की त्याला मग दोन वर्षाची सजा मिळते, परंतु त्याच्या चांगल्या व्यवहारामुळे राजूला त्या जेलमधून सोडून देण्यात येते लवकर. But released before for his good behaviour. He decided not to return back to his old life. आता राजू गाईड म्हणून काम करत असतो. आई त्याची म्हातारी विधवा आई त्याच्याबरोबर असते. परंतु आता राजू विचार करतोय की पुन्हा एकदा त्याच गावामध्ये त्या जुन्या टाईपच्या लाईफ जगण्यात काही अर्थ नाही आहे. आपली पूर्ण इज्जत गेली, समाज आपल्याला नावं ठेवतो आहे, त्याच्यामुळे आपण नवीन पद्धतीने आपलं काम सुरू करू असं म्हणून तो एका रिमोट व्हिलेजमध्ये म्हणजे दूरवरच्या खेड्यामध्ये तो निघून जातो आहे. He started to live in a remote village. Villagers started believing him as a great Mahatma. आता हा गाईड असल्यामुळे हा बोलण्या चालण्यामध्ये एकदम प्रसिद्ध होता. त्याच्यामुळे तिथले जे व्हिलेजर्स आहे ते व्हिलेजर्स मग काय करायला लागतात, याच्यावर विश्वास ठेवायला लागतात. प्रत्येक कार्यक्रमामध्ये राजूला सहभागी करून घेतात, कारण की राजू ज्या मंदिरात राहतो त्या मंदिरामध्ये आलेला हा महात्मा आहे असं ते लोक समजायला लागतात. आणि त्याच्यामुळे राजू त्यांचे भांडणं मिटवणं, त्यांना चांगले चांगले सल्ले देणं हे कामं करायला लागतो आणि तो खूप प्रसिद्ध महात्मा म्हणून उदयाला येतो. But after few months that area was struck with terrible famine. Thirsty people came to Raju for proper solution. Raju decided to start fasting. आता मध्यंतरीच्या काळामध्ये राजूनी सांगितलेलं असतं की तुम्ही चांगल्या मनाने जर देवाचा देवाला विनवणी केली तर देव तुमचं गाऱ्हाणं ऐकतो. त्याच्यामुळे आता लोक हताश होत आहे, दुष्काळ परिस्थिती निर्माण होते त्या एरियामध्ये, जनावरं मरायला लागत आहे. मग सगळे लोक राजूकडे येत आहे आणि त्याला विनवणी करते की तुम्ही महात्मा असल्यामुळे तुम्हीच आमच्यासाठी काहीतरी करा, कारण पाण्या वाचून जनावरं मरताय, माणसं मरताय, तुम्ही आम्हाला वाचवा. मग शेवटी राजू हा उपासनेला बसतोय, निर्जळ उपास तो करतोय, पंधरा दिवस अन्न पाण्या वाचून तो राहतोय आणि सच्चा भावनेनी तो हा उपास चालू ठेवतोय. At the end he breathed his last and rain started to quench the thirst of villagers. आणि राजू सच्च्या भावनेनी देवाला देवाची धारणा करतोय आणि ह्या प्रयत्नामध्ये तो मृत्युमुखी पडतोय. परंतु तो ज्यावेळेस त्याचा शेवटचा श्वास घेतोय त्या श्वासा घेतल्या घेतल्या लगेच मेघगर्जना व्हायला लागते आणि त्या एरियामध्ये पाऊस पडायला लागतोय. तर मित्र मित्रांनो, वाल्ह्याचा वाल्मिकी होणे ही जी कथा आहे त्या कथेशी आधारित ही स्टोरी लाईन आहे ह्या फिल्मची. Your opinion. Really this movie is impressive. It presents the good work of Raju for mankind. Transformation of a bad person into a pious sage. की प्रत्येकाला चांगलं होण्याचा मौका मिळतोय मित्रांनो. वाल्या कोळी हा येणाऱ्या जाणाऱ्यांना मारत असतो, परंतु एकदा एक साधूशी त्याचा सामना होतो आणि साधूला मारत असताना तो साधू त्याला सांगतो की ठीक आहे, तू मला मार, परंतु तुझ्या ह्या पापामध्ये तुझे बायका मुलं भागीदारी होईल होतील का हे त्यांना विचारून असं त्याला सांगतो. वाल्या कोळी घरी जातो, त्याच्या बायका मुलांना विचारतो की तुम्ही माझ्या पापामध्ये भागीदारी व्हाल का, तर ते बायका बायको मुलं नाही म्हणून सांगतात. वाल्या कोळीला एकदम पश्चाताप येतोय की आपण आपल्या घरासाठी, ह्या माणसांसाठी आपण इतरांचा खून पाडायचो, पण ते खरंच चुकीचं आहे. आणि मग तो त्या साधूला विनवणी करतो की मला ह्या पापातून मार्ग काढण्यासाठी मंत्र द्या. आणि घोर तपश्चर्या केल्यानंतर हा वाल्या कोळीनंतर वाल्मिकी ऋषी म्हणून पुढे उदयास येतो. म्हणजे प्रत्येकाला जीवनामध्ये चांगलं होण्याचा मौका मिळतोच मिळतोय हे ह्या स्टोरीवरनं, राजूच्या स्टोरीवरनं आपल्याला कळतंय. मित्रांनो, आता गाईड हे ह्या पिक्चरचं नाव आहे. आता हेच मुद्दे, काही मुद्दे फक्त वेगवेगळे आणि ज्या कादंबरीवरनं हा पिक्चर काढले गेला आहे याचा film review आपण बघितला. तर मित्रांनो, आता आपण book review बघू. आता बुक रिव्ह्यूचे पॉईंट्स बघा. Name of the book, year of publish, की त्या पुस्तकाचं नाव काय, ते कोणत्या साली प्रदर्शित प्रसिद्ध झालं. नेम ऑफ the writer, कोणी ते लिहिलेलं आहे. स्पेशल फीचर्स काय त्या पुस्तकाचे. कॅरेक्टर्स, त्या पुस्तकामधले कॅरेक्टर्स कोणकोणते. थीम आणि स्टोरी, की जी थीम आपण लिहून घेतली आहे the guide ह्या पिक्चरची, तीच थीम इथं असणार आहे मित्रांनो. Your opinion, तुमचं मत काय त्या पुस्तकाबद्दल, ह्या पॉईंटनुसार तुम्हाला ते book review लिहायचं आहे. बघा तुम्ही book review. Name of the book, year of publish. मित्रांनो, पिक्चरचं नाव होतं गाईड, परंतु त्या पुस्तकाचं नाव काय आहे? The guide. Picture एकोणीसशे पासष्टमध्ये रिलीज झालेला होता, परंतु हे पुस्तक आधी प्रदर्शित झालेलं होतं एकोणीसशे अठ्ठावन्नला. नेम ऑफ the writer, कोणी लिहिलं आहे ते पुस्तक? This book is written by famous Indian writer R K Narayan. की मित्रांनो, प्रसिद्ध इंग्रजी क लेखक ज्यांनी मालगुडी डेजसारखं लिखाण केलेलं आहे त्यांनी ही कादंबरी लिहिलेली.
The guide नावाची. Special features, language and style तुम्हाला याच्यामध्ये सांगावं लागणार आहे. This book is about the transformation of Raju, a tourist guide, to spiritual guide. की मित्रांनो, राजूचं ट्रान्सफॉर्मेशन कसं घडलं आहे, एक वेगाबॉन्ड, एक असा मुलगा की ज्याला परिस्थितीची जाणीव नाही आहे, जसं येईल तसं जगायचं आहे, तो नंतरच्या काळामध्ये एक महान महात्मा कसा बनतो आहे त्याची ही स्टोरी आहे. Language of the book is very simple, की ह्या पुस्तकाची लँग्वेज ही खूप सोपी आहे. Raju himself narrates his own story. आता नॅरेटर कोण आहे तर लेखक नाही आहे, तो स्वतः राजू त्याची स्टोरी आपल्याला सांगतो ह्या पुस्तकाच्या माध्यमातून. Characters, Raju the guide. Raju हा मेन कॅरेक्टर आहे ह्या पुस्तकातला. प्रोटॅगनिस्ट, प्रोटॅगनिस्ट म्हणजे काय तर तो हिरो आहे. Rosie, wife of Marco and a dancer. Rosie ही त्या मार्कोची बायको आहे आणि डान्सर आहे. Marco, old and rich husband of Rosie and archaeologist. की पुस्तक जेव्हा film review आपण लिहितोय त्या film रिव्ह्यूमध्ये जे कॅरेक्टर्सचं टाकलेलं तुम्ही त्याच पद्धतीने तुम्हाला इथं टाकायचं आहे. फक्त हिरोचं आणि हिरोईचं नाव लिहायचं नाही तुम्हाला, कारण पुस्तकामध्ये त्यांचा काही संबंध नाही आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, थीम आणि स्टोरी. जी थीम आणि स्टोरी आपण film review लिहिताना घेतलेली आहे तीच तुम्हाला इथं लिहायची आहे, राजूची पूर्ण स्टोरी. आता your opinion, तुमचं ओपिनियन काय आहे? Really this book is impressive. It presents the good work of Raju for mankind. की खरंच एकदम चांगलं पुस्तक आहे हे आणि हे प्रदर्शित करतं आहे चांगलं काम राजूचं मानवजातीसाठी. Transformation of a bad person into a pious sage. की राजू काय हा मुळातच वाईट नसतो, परंतु चुकीच्या केसमुळे तो जेलमध्ये जाऊन आलेला असतो, धब्बा लागलेला असतो त्याच्या जीवनामध्ये, आणि तो त्याच्या चांगल्या कर्मामुळे तो धब्बा पुसून टाकतो आणि एक चांगला व्यक्ती म्हणून मानवजातीच्या कल्याणासाठी स्वतःचा जीव देतो. ही ह्या पुस्तकाची स्टोरी लाईन आहे. तर मित्रांनो, एक तर तुम्ही ह्या पुस्तकाशी रिलेटेड film review लिहा किंवा book review लिहा. म्हणजे तुम्हाला जर film review लिहायची असेल तर गाईड नावाच्या पिक्चरची लिहा. तुम्हाला जर book review लिहायला सांगितलं असेल तर स्टोरी लाईन सेम आहे, फक्त काही मुद्दे तुम्हाला बदलायचे आणि बुक रिव्ह्यूमध्ये ते मुद्दे तुम्हाला लिहायचे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ते लिहायचं आहे मित्रांनो, film review आणि book review.
स्टोरी थीम सेम असणारे, फक्त काही मुद्दे तुम्हाला वेगवेगळे असणारे. म्हणजे एकदा तुम्हाला स्टोरी समजली तर मग film review असो किंवा book review असो, ती स्टोरी तर सेमच असणारे, फक्त काही मुद्दे तुम्हाला तुमच्या पद्धतीने लिहावं लागतील, त्याच्याकडे फक्त तुम्ही लक्ष द्या. आता मित्रांनो, film review book review लिहिताना त्याची मार्किंग स्कीम कशी आहे, presentation of theme story line, की तुम्ही स्टोरी लाईन कशा पद्धतीने मांडताय film review लिहिताना किंवा book review लिहिताना, याला दोन मार्क्स आहे मित्रांनो. टेक्निकल नॉवेल आस्पेक्ट्स, की टेक्निकल बाबी काय फिल्मच्या आणि नवीन आस्पेक्ट्स काय बुकशी रिलेटेड, त्याला एक मार्क्स आहे. आणि ओव्हरऑल प्रेझेंटेशन, की तुम्ही व्यवस्थित पद्धतीने सगळे मुद्दे घेऊन तुम्ही book review लिहिताय किंवा film review लिहिताय त्याला आहे मित्रांनो तुमच्या प्रेझेंटेशनला. आता film review आणि book review मी शेजारी शेजारी लिहिलं आहे, पण तुम्हाला परीक्षेला लिहिताना film review आलं तर फिल्म रिव्ह्यूचाच पार्ट लिहायचा आहे मित्रांनो, book review आलं तर बुक रिव्ह्यूचाच पार्ट लिहायचा आहे. दोघंही शेजारी शेजारी लिहायचं नाही. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी मी ते एकत्र करून दाखवलेलं आहे. तर आता मित्रांनो त्याच्यावर प्रश्न कसे विचारले होते बघा. ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये you have recently read a book, write a book review magazine in about hundred to one hundred fifty words of the book with the help of the following points: title, author, subject, story, information, language style, benefits किंवा मेसेज. जे आपण मुद्दे घेतले तेच मेसेज इथं तुम्हाला, तेच मुद्दे घेऊन तुम्हाला book review लिहायला लावलेले. त्याच्यानंतर मार्च दोन हजार बावीसमध्ये तुम्हाला film review लिहायला लावले होतं मित्रांनो. त्याच्यामध्ये सुद्धा story line, producer, directors name, special features, characters, त्याच्यानंतर फोटोग्राफी, your opinion, ते मुद्दे ते मुद्दे तुम्हाला तिथं त्या पद्धतीने लिहायचे. त्याच्यानंतर जुलै दोन हजार बावीसमध्ये पुन्हा एकदा book review आलं आहे. पण book review नुसतं एकटं विचारलेलं नाही मित्रांनो, book review लिहा किंवा मॅगझिन रिव्ह्यू लिहा. आता आपण film review आणि book review बघितलेले आहे, तिथं book review येणारच येणार, नुसतं मॅगझिन येणार नाही तुम्हाला. तिथे मॅगझिनला ऑर तुम्हाला book review येईल, म्हणजे film review येईल किंवा book review येईल, तुम्हाला दोघांपैकी एक लिहायचंच आहे. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा एकदा film review तुम्हाला लिहायला लावलेलं होतं. जुलै दोन हजार तेवीसमध्ये film review तुम्हाला आलेलं होतं. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये book review तुम्हाला आलेलं होतं लिहायला आणि जुलै दोन हजार चोवीसमध्ये book review. मित्रांनो, बुक रिव्ह्यूला ऑर मॅगझिन रिव्ह्यू असतंच असतं. आता मॅगझिन रिव्ह्यूच्या भानगडीत आपण पडत नाही, film review किंवा book review, गाईड आणि the guide book review ह्या पद्धतीने तुम्ही ते तयारी करायची आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. हा प्रश्न एकदम सोपा आहे, तुम्हाला हा प्रश्न जास्तीत जास्त मार्क मिळवून देईल, त्याच्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही त्याची तयारी करावी ही सगळ्यांना विनंती.